मित्रांनो, बघू शकता पारडगाव या म्हैस बाजारातील ही दावण आहे. बघू शकता व्यापाऱ्याची ही दावण आहे. तर आपण यांना अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता चांगल्या प्रकारे आज पारडगाव या ठिकाणचा बाजार भरलेला आहे. तुमची नाव पूर्ण काय नाव आपलं?
हो. खलील.
खलील.
हो.
ठीक आहे, म्हणजे पारडगावचे तुम्ही?
परतूरचे.
परतूर.
हो.
तर मित्रांनो, परतूरचे जे व्यापारी आहेत त्यांची ही दावण आहे. बरं, आता एक नंबरची अं, म्हैस आहे, ही कशी आहे सध्या?
हो.
चार महिन्याची तपासून आहे.
चार महिन्याची तपासणी.
किती किंमत सांगता याची?
याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार दिली नाही.
हो.
बघू शकता मित्रांनो, चार महिन्याची म्हैस आहे ही, तपासून म्हैस होती. पंचावन्न हजार रुपयाला याची विक्री झाली आहे. बघू शकता पंचावन्न हजार रुपयाला विक्री झाली आहे. जाफर जातीची ही म्हैस आहे, प्युअर जाफर आहे मित्रांनो. क्वालिटी चांगली आहे म्हशीची. ठीक आहे, ठीक आहे. समोर या ना, समोर या, समोर. ही कशी आहे सध्या?
हे पंच्याण्णव हजार.
तो तर मित्रांनो बघू शकता तोलावर म्हैस आहे सध्या ही.
कोण आहे? हे बघा.
हां, दोन्ही तोलावर आहे का त्या?
हो.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, पारडगाव या ठिकाणच्या दावण आहे, दोन्ही म्हशी तोलावरती आहे. समोर घ्या बाय, या साईडला घ्या. बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही पण. घ्या बाय, सब फिरून घ्या. तोलावरती म्हैस आहे, एक जाफर म्हैस आहे, एक गावरान आहे. तर आपण याला अंदाजे किंमत विचारणार आहोत. परतूर या ठिकाणची ही दावण आहे. पारडगाव बाजारामध्ये आणलेली म्हशी आहेत. तर आता एक नंबरची जी आहे याची किती किंमत सांगता?
याचे नव्वद सांगितले, याचे एक दहा पाच सांगितले.
याचे नव्वद हजार रुपये तिची, आणि त्या साईडचे एक लाख पाच हजार रुपये.
हा, सांगितले, कमी जास्ती होऊन जाईल. याचे एक पाच सांगितले जाफरचे. हा, कमी जास्ती होऊन जाईल.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बरं बरं. आता किती दिवस घेतील या?
आता चार चार दिवस मध्ये येत ते, चार दिवस आठ दिवस मध्ये.
चार आठ दिवसात येतील.
हा
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सध्या भाव चालू आहेत. समोर या.
हा, हे आमदार साहेब आहे.
बघू शकता मित्रांनो, गावरान म्हैस आहे, वेलेली म्हैस आहे.
अरे हो, समोर या काच बाबा.
घ्या समोर घ्या ना तिकडं समोर घ्या.
हा.
मित्रांनो, वेलेली म्हैस आहे, गावरान म्हैस आहे. तुमची काय?
हा.
बरं बरं. किती दिवस झाले वे वेलेली?
याला दोन दिवस झाले भाऊ.
दोन दिवस झाले.
दोन.
बरं बरं. किती किंमत सांगताय?
याचे पंच्याऐंशी सांगितलं.
पंच्याऐंशी हजार रुपये. दूध किती येईल?
सहा लिटर.
सहा लिटर. पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हा, कमी.
बरं बरं. काय नाव आपलं?
मुसा खोरेशी.
ठीक आहे, ठीक आहे. Mobile number?
निन्याण्णव पंच्याहत्तर छब्बीस झिरो आठ बावन्न.
नव्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस झिरो आठ आठ बावन्न.
सव्वीस झिरो आठ बावन्न.
मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क साधून म्हशीची खरेदी करू शकता. पारडगाव या ठिकाणची ही म्हैस आहे. बघू शकता, हे पिल्लू आहे म्हशीचं.
वगारे खाली.
खाली वगैरे बघू शकता मित्रांनो, जी वगार आहे ही खाली. धन्यवाद. मित्रांनो, समोर जी म्हैस आपल्याला बघत आहात आपण, ही तोलावरती म्हैस आहे. बघू शकता, तोलावरती म्हैस आहे, गावरान म्हैस आहे. तुमची नाही?
हो.
किती किंमत सांगता याची?
हिचे बहात्तर.
हा, बहात्तर हजार रुपये. किती दिवस गेले अजून?
हे आठ दिवस आहे.
आठ दिवसच गेले. बहात्तर हजार रुपये सांगायचे, गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल. आणि समोरची ही पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी.
तर बघू शकता मित्रांनो, अशा अशा पद्धतीने म्हशीच्या किमती सांगितल्या जात आहेत. पंच्याऐंशी हजार रुपये सांगता येते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बघू शकता, पारडगाव या ठिकाणी आलेली ही परतूरचे व्यापारी, त्यांची ही दावण आहे. ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आपलं? नाव काय?
मुस्तफा कुरेश.
बरं बरं, परतूरचे का तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता, पारडगाव या ठिकाणी या म्हशीची विक्री झाली आहे. एका शेतकऱ्याने ह्या म्हशीची खरेदी केली आहे. बघू शकता, तर कशी खरेदी केली आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बघू शकता म्हशीची क्वालिटी,
हे वगैरे वगैरे.
एकदम मोठ्या मापाची म्हैस आणि चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. जाफर जातीची म्हैस आहे. बघू शकता, खाली पिल्लो आहे तिच्या, वगार आहे खाली. राम राम. तुम्ही घेतली का म्हैशी? बरं बरं. काय नाव आपलं? बरं, गाव? आहे गावा तीर्थपुरी साईडला. बरं बरं. आता कशी घेतली आता? एक लाख रुपये. एक लाख रुपयाला घेतली. बरं बरं. कोणाची घेतली? व्यापाऱ्याची? तुमची घेतली का? बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, घ्या घ्या. एक लाख रुपयाला खरेदी झाली आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे पारडगाव या ठिकाणी. घ्या समोर. मोठ्या मापाची आणि चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, जाफर जातीची म्हैस आहे. बरं, व्यापाऱ्यांनी किती सांगितलं सुरुवातीला?
एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार सांगितले होते. बरं बरं. त्यांनी कसे मागितले शेतकऱ्यांनी?
पंच्याण्णव माहिती होती.
पंच्याण्णव मागितले होते आणि एक लाख रुपये यावर झाला.
अठ्ठ्याण्णव झाले, अठ्ठ्याण्णव.
हां, एक लाख रुपये समजा, जवळपास राऊंड फिगर एक लाख रुपये. बघू शकता मित्रांनो, अठ्ठ्याण्णव हजार रुपयाला याची खरेदी शेतकऱ्यांनी केली आहे. बरं, किती किती म्हशी तुमच्याकडे आता? दहा म्हशी आहेत. बरं बरं. दुधाचा व्यवसाय. दूध कुठं जातं? तीर्थापुरीला. सुटं दूध का असं डेअरीला? काय फॅट पडतो? साठ, जसा फॅट बसन तसं. बरं बरं. तुमच्याकडे सगळं जाफरच आहे का काही मु मुरा?
बरं बरं. जास्त फॅट कोणती बसतं? जाफर.
मुराला जा परत जा परत.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख रुपये घेतलेली म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. धन्यवाद मामा.
मिनाज कुरेशी.
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आपलं?
मिनाज कुरेशी.
विनाश कुरेशी परतूर.
तर बघू शकता मित्रांनो, मिनाज कुरेशी. बोला.
मिनाज कुरेशी परतूर.
बरं बरं. किती आणले होते आज?
हा, म्हशी आणले होते दहा.
दहा म्हशी आणल्या होत्या. किती विकल्या?
सहा ऐकले,
सहा विकल्या, बाकी चार आहेत अजून.
चार आले.
तर मित्रांनो, यांचाही आपण व्हिडिओ घेणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये यांचा व्हिडिओ आपण घेणार आहोत. धन्यवाद. मित्रांनो, पारडगाव या ठिकाणी ही म्हैस विक्रीसाठी आली होती आणि एका शेतकऱ्याने जी खरेदी केली आहे, बघू शकता, वेलेली म्हैस आहे. तुमची होती काही?
हा आमची.
बरं बरं. काय नाव आपलं?
रियाज कुरेशी, पारडगाव.
बरं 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 बरं. किती दिवस झाले आता या-
त्याला मंगळवारी जनलेली होती.
मंगळवारी झालेली होती.
हो.
बरं बरं. कोणी घेतली आता?
ते मामाला दिली.
बरं बरं. राम राम. तुम्ही घेतली का? बरं. काय नाव आपलं?
यादव काळे, साखळगाव.
गाव? साखळगाव. ही म्हैस घेतली ना तुम्ही आता? कशी घेतली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपयाला. बरं बरं बरं. व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तुम्ही कसे मागितले होते?
साठ.
साठला. साठला मागितले, पंच्याऐंशी सांगत होते, पंच्याहत्तरला व्यवहार झाला. तर बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपयाला ही म्हैस घेतली आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. बरं, किती दूध दिला आता हे?
सहा देते म्हणतं, काय ते घरी समज
तुमचा अंदाज?
देईन ती.
सहा लिटर देईल दोन टायमाचं. बरं बरं. किती म्हशी तुमच्याकडं?
आता नाही ना, पहिले होते वीस म्हशी, आता नाही.
वीस होत्या. बरं बरं. आता एकच घेतली, घरी दूध खाण्यासाठी घेतली ना? बरं बरं बरं. धन्यवाद. मित्रांनो, पारडगाव या ठिकाणच्या ह्या म्हशी आहेत, दुधाच्या म्हशी आहेत, बघू शकता.
काय म्हणले साहेब? हा बा.
व्हिडिओ बना रे.
मित्रांनो, त्यांना आपण अंदाजे किंमत विचारणार आहोत, बघू शकता.
बुलबुल के बच्चे खींचो आगे.
दोन्ही दुधाच्या म्हशी आहेत मित्रांनो. म्हशीचा व्यवहार चालू आहे, बघू शकता. एक गिऱ्हाईक आहे समोर.
हट रे ऐसे मत.
माग माग यांची न्यूज घ्या साहेब.
बरं बरं बरं.
हे शेतकरी आहे.
म्हशी कशा द्यायच्या दोन्ही?
हे गा गावरान म्हशी, एक मुर्रा आहे, गावरान आहे साहेब.
किती दिवस बाकी दिला अजून?
हे तिला अं, चार पाच दिवस घेऊन जाण्याला आणि एक जनलेली आहे.
हां हां, एक जणलेली आहे.
हो.
सहा लिटर दूध येतं. बरं बरं. किती सांगितले त्यांना?
हे याचे सांगितले बा पंच्याण्णव हजार.
हे हिचे पंचावन्न हजार.
हो, पंच्याण्णव हजार सांगितले, त्याचे एक लाख सांगितले साहेब.
आणि बरं बरं. गिऱ्हाईकाला म्हणजे कमी जास्त होईल.
गिऱ्हाईक आला कमी जास्त होईल, सौदा चालू आहे साहेब लाईव्ह.
बरं बरं. तुम्ही कशी माग मागणी कशी झाली?
आणि मारा तर साठ लाख
हां,
साठला मागा लागले ते.
साठ लाख.
ही ही दोन नंबरची ना?
हे हे कोलकाता हे सर का
बरं. मित्रांनो बघू शकता साठ हजार रुपयाची मागणी झाली आहे. नव्वद हजार रुपये व्यापारी सांगतात.
चार दात वगैरे अजून
बघू शकता वगैरे आहे, चार दात, चांगल्या क्वालिटीची आहे, जवान वगैरे आहे.
लाय.
लाव. तुम्ही नव्वद सांगताय, ते साठ म्हणतात,
हो
मग भरपूर गॅप आहे अजून.
साहेब, सौदा होतो जवळ होतो, तसलं काय नाही साहेब.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
गिऱ्हाईकांना मागितलं आम्ही देऊन टाकणार आहे.
नाही बरोबर आहे.
आम्हाला फक्त हजार पाचशे आम्ही कमीत असतो.
हजार पाचशेच मालक तुम्ही नाही का?
हो
बरोबर.
मागा साहेब,
माग ना.
बोला.
लाईव्ह चालू आहे तुमचा सौदा, लाईव्ह चालू आहे.
मागा मागा,
मागा साहेब, मागा मागा.
हिंमत हरू नका साहेब.
घ्यायचं काम नाही इथं.
मग माग
बघू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे म्हशीचा.
इकडे आहे मारा. तुम्ही मागत लागले ना, असं मागितलं म्हणलं का मागव तुम्हाला सांगावं साहेब. आलो मागून आलो.
सर सोडून.
वगार कशी एक नंबर वगार आहे.
हा, क्वालिटी बाज आहे.
दोन दोन दोन
क्वालिटी पाचची माशीची.
बघू शकता मित्रांनो, पारडगाव या ठिकाणी ठिकाणचे दावणीच्या म्हशी आहेत, गावरान जातीच्या म्हशी आहेत. बघू शकता, हिचे नव्वद हजार रुपये व्यापारी सांगतात, ते साठ हजार रुपयाची मागणी झाली आहे. व्यवहार चालू आहे म्हशीचा. बोला.
कोणता चॅनल आहे?
Jalna shetkari,
Jalna शेतकरी.
Jalna shetkari.
एखादं एवढा
तर मित्रांनो बघू शकता पारडगाव या ठिकाणी बैल विक्रीसाठी आले आहेत. तर बैलाची आपण एक अंदाजे किंमत विचारणार आहोत. तुमचे आहे ना?
आमचे
बरं, काय नाव आपलं?
लालम्या.
बरं, पारडगाव.
पारडगाव.
बरं बरं. आता ही जोडी कशी आहे?
ही जोडी पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपयाला. अवताची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सट गॅरंटी.
बरं बरं. पंचेचाळीस हजार रुपयाला द्यायची.
पंचेचाळीस.
बरं बरं बरं. खरेदी कुठे केली बैलाची?
खरेदी मंठ्याला.
मंठ्याला केले. बरं बरं. समोर या ना.
आणि हा हा बैल
हे बैल बी आपलाच आहे, हे म्हणूनच आणलंय.
हा म्हणून आला का?
हा, इथे बावीस हजार रुपये.
याची किती किंमत सांगताय? बावीस हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते नाही का?
हा, कमी वीसला देऊ टाकू,
दोन एक हजार कमी करू.
बरोबर, वीस हजार रुपये, पण गॅरंटी आहे समजा फुल.
दोन एक हजार कमी करू. हा, गॅरंटी, सट कामात गॅरंटी, आणल्यावर पैसे.
एक रुपया द्यायचा नाही, आणल्यावर पैसे द्यायचे.
बरोबर.
ते फरक किती?
आणि बाकी आहे समोर
हे म्हैस बी आपली लावणची
लावून आहे का? तपासून म्हैस समजा.
तपासून द्यायची.
किती महिन्याची ती?
तीन महिन्याची आहे.
तीन तीन महिन्याची आहे.
हा, आणि पाच लिटर दूध आहे.
पाच लिटर दूध आहे.
हम्म.
किती किंमत सांगता याची?
त्याची सांगायला लागले साठ और पंचावन्न हजारला द्यायची.
पंचावन्न हजार रुपये द्यायची. तर बघू शकता मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगता येते, पंचावन्न हजार रुपये देणार आहे. तपासून म्हैस आहे, चांगली क्वालिटी आहे, बघू शकता. पाच महिन्याची तपासून म्हैस आहे. नंबर सांगा ना तुमचा.
सत्तर दोनशे छेसष्ट सहासष्ट सहासष्ट सातशे एक्क्याण्णव.
सत्तर दोनशे किती? सहा सहासष्ट. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना हे बैल खरेदी करायचे असेल, म्हैस खरेदी करायची करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता पारडगाव या ठिकाणी आलेले दावण आहे ही. बघू शकता पारडगाव या ठिकाणी ही गायची दावण आहे. बघू शकता प्युअर गावरान गायची ही दावण आहे. तर आपण यांना अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत. तुमची ही दावण पूर्ण?
हो, पूर्ण आपली.
बरं बरं. आज किती आणल्या होत्या?
आज पाच.
पाच गाई आणल्या होत्या. किती विकल्या आज?
तीन.
तीन विकल्या. बरं बरं. आता एक नंबरची जी आहे हिला किती दिवस बाकी आहे अजून?
हा, याला आठ दिवस.
आठ दिवस बाकी आहे.
हो,
बरं बरं. दुधाची गॅरंटी काढून देते का?
काढू दे, त्याची गॅरंटी आपली.
बरं बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, गावरान गाय आहे. एक आठ ते दहा दिवसाला अजून बाकी आहेत. बघू शकता. बरं, किती किंमत सांगता याची?
याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
बरं बरं. दूध दुधाची गॅरंटी गॅरंटी आहे फुल?
फुल गॅरंटी दुधाची, चार लिटर.
दूध काढून चार लिटर. बरं बरं. ही समोरची
समोरची याला तीन लिटर आहे, याची गॅरंटी.
किती दिवस बाकी तिला?
याला आठ दिवस. याला गावरान आहे, प्युअर गावरान.
गावरान आहे ना? बरं बरं.
हो, हिला सहा लिटर.
दूध किती येईल? सहा लिटर दूध आहे.
हो,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. किती सांगता किंमत?
त्याची पस्तीस हजार.
तिची पण पस्तीस हजार.
हा, याची पस्तीस.
ठीक आहे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, समोरची गाय आहे, वेलेली गाय आहे. बरं, किती दिवस झाले वेलेली?
हे आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले वेलेली.
हा,
दूध किती येईल?
हिला तीन लिटर आहे, तीन.
दोन टायमाचं एक टायमाचं?
दोन टायमाचा दीड दीड.
दोन टायमाचं तीन लिटर. गावरान आहे प्युअर.
प्युअर गावरान.
खाली काय गोर आहे कारोड आहे?
कारवड कारवड
कारवड आहे, कारवड.
बघू शकता मित्रांनो, गाय खाली कारोड आहे.
हे बघा.
बरं बरं, बस बस बस. बघू शकता मित्रांनो, किती किंमत सांगता भाऊ?
याची बत्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते.
कमी जास्त होईल.
फायनल
सांगायचे पंचवीसला द्यायची.
फायनल पच्चीसला.
फायनल पंचवीस हजार रुपये द्यायची.
हा, आणि शेतकरी आले तर अजून तीन हजार कमी, बावीसला द्यायची.
बरं बरं, पण गॅरंटी आहे?
गॅरंटी.
गॅरंटी रुपया द्यायचा नाही, दूध काढल्यावर पैसे द्यायचे.
हां, बरोबर आहे. तर बघू शकता मित्रांनो, बावीस ते पंचवीस हजारापर्यंत ही गाय मिळू शकते. बघा, चांगली गाय आहे.
पारड गोज बाजार.
पारडगाव या ठिकाणची ही गाय आहे, पारडगाव बाजारामध्ये.
शेतकरी होने के बाद दो पाच हजार से कम दे देंगे.
बोला ना, वही बोला ना.
नाही, बरोबर.
बीस को देंगे और
बरोबर, बीस को देंगे नाही का?
बीस को दे देंगे, कोई भी शेतकरी है.
हां, बरोबर बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट पैतीस एकावन्न वीस.
सत्त्याण्णव चौसष्ट प पस्तीस एकावन्न वीस. तर मित्रांनो, ज्यांना गाई खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही खात्रीशीर गाई खरेदी करू शकता. पारडगाव या ठिकाणच्या ह्या गाई आहेत, बघू शकता मित्रांनो. त्यांनी जर किंमत सांगत सांगितली असेल तर त्याच्यामध्ये कमी जास्त होत असते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत आणि दोन विकले आज.
दोन्ही.
बरं बरं, हमेशा गाई असतात तुमच्याकडं?
हमेशा बारा महिने गाई गाई बैल और म्हशी.
बरं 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 बरं, पुन्हा खात्रीशीर देता नाही का?
दुधाचं ढोरापुरी. खात्रीशीर, एक रुपया द्यायचा नाही, अठरा हजार पैसे द्यायचे काढल्यावर.
बरं बरं, काय ना नाव काय आपलं?
वसीम कुरेशी, पारडगाव.
ठीक आहे, पारडगाव. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
आपल्याकडे म्हशी येतात सतरा.
सतरा म्हशी आहेत
हो, परतूरला दूध येतं आपलं.
परतूरला.
हो.
उकडे आहेत का असं डेअरीला?
नाही, उकडे आहे सगळे.
उकडे आहेत. कसं दूध भाव कसं चालू आहे परतूरला?
दुधाला भाव आहे सत्तर रुपये लिटर.
सत्तर रुपये लिटर. बरं बरं बरं, व्यवसाय परवडतो का दुधाचा?
हो, घरचे करणं असल्यावर.
असं का? तुम्ही ह्याच मापातल्या म्हशी घेतला का मोठ्या पण घेता?
नाही, मोठे बी घेतो ना. आता मी जालन्याहून दोन म्हशी आणल्या पुन्हा.
मोठ्या पण घेता. का कशा भावाने घेतल्या?
त्या ऐंशी ऐंशी हजार लागल्या.
ऐंशी ऐंशी हजार रुपये.
हो.
बरं बरं. आणि म्हशी कशा बंदिस्त असतात का सोडतात चारायला?
नाही, चरायला. हो, आमचे घरचे घरचे जे सांभाळायला घरीच सांभाळतो ते.
चारायला सोडतात. बरं बरं. आता हे धरून सतरा म्हशी आहेत, अठरा झाले आता.
ती धरून अठरा.
बरं बरं बरं. आता जी आता ही तुम्ही म्हैस घेतली, आता ही म्हैस तपासून विकता तुम्ही का कधी कधी?
हो. आम्ही एकदा घेतल्यावर विकतच नाही दुधाची म्हैस, तिला म्हातारी उस्तर सांभाळतो.
बरोबर, असं का?
हो.
आता हिचं कसं राहील, आता किती दिवस दूध देईल?
आता ही आठ दहा महिने दूध देते.
अर्धा महिने दूध देईल.
हो.
बरं बरं बरं.
लागल्याच्या बाद हाले आहे आपल्याकडं, लागल्याच्या बाद आम्ही सांभाळतो.
किती महिन्याला लागणार आता हे?
हे लागणार तर पाच सहा महिने लागत. पाच हा पाच सहा महिने लागते, कमी जास्त होतं मागं पुढे.
पाच सहा महिने लागत. हां, होतं म्हशीचं. बरोबर. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.